एका शेतकऱ्याचा मृतदेह नाल्यात आढळून आल्याने गावात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळखुटा या गावात घडली आहे. नाल्याच्या काठी पाणी पिण्याच्या उद्देशाने गेले असता त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असावा अशी चर्चा गावकऱ्यांमध्ये दिसून आली आहे. या घटनेने शेतकऱ्यांच्या कुटुंबात दुःखाचे वातावरण पसरले आहे.
मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपळखुटा येथील नाल्यात शेतकऱ्याचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नारायण धुमनखेडे वय वर्ष पंचावन्न असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. नारायण हे रविवारी त्यांच्या शेतात कामाकरिता गेले असता उशिरापर्यंत परत आले नाही. यावेळी नातेवाईकांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता कुठेही ते मिळून आले नाही. रात्री उशीर झाल्या कारणाने सोमवारी सकाळी नातेवाईक पुन्हा शोध घेण्याकरिता निघाले असता नाल्यामध्ये नारायण धुमनखेडे यांचा मृतदेह नातेवाईकांना आढळून आला. नारायण गुलाब धुमनखेडे हे त्यांच्या शेतात काम करीत असताना त्यांना अस्वस्थ वाटले असावे व ते सावलीसाठी नाल्याच्या काठी पाणी पिण्याच्या उद्देशाने गेले असता त्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असावा अशी नागरिकांमध्ये चर्चा होती. या घटनेची माहिती मंगरूळ दस्तगीर पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी मंगरूळ दस्तगीर पोलीस पोहोचून या घटनेचा पंचनामा केला व उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह ग्रामीण रुग्णालय धामणगाव रेल्वे येथे पाठवण्यात आले आहे. शवविच्छेदनानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होईल. पुढील तपास मंगरूळ दस्तगीर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गौतम इंगडे व टीम करीत आहेत.